नाशिकच्या देवळाली कॅम्प येथील रहिवाशांना आईची माया काय असते याचा प्रत्यय गुरुवारी दिनांक चौदा रोजी आला. रात्री एक गाय विहिरीभोवती तब्बल बारा तास जीवांच्या आकांताने घुटमळत होती, हंबरडा फोडत होती. गायीची तळमळ पाहून लष्करातील सेवानिवृत्त जवान व कॅन्टोन्मेंट कर्मचारी तिथे आले. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. रेस्ट कॅम्प रोडवरील कासार मळ्यालगतच्या मोकळ्या जागेत पडीक विहीर आहे. या विहिरीचा कठडा तुटलेला आहे. त्याचा अंदाज आला नसल्याने वासरू विहिरीत पडले होते. गायीने हंबरडा फोडण्यास सुरुवात केली, त्यामुळे परिसरातील नागरिकही जागी झाले. काहींनी तिकडे धाव घेतली, परंतु विहीर खोल आणि तिथे विजेची सोय नसल्याने बचाव कार्य करणं शक्य होत नव्हते. सकाळी या ठिकाणी महिलांची मोठी गर्दी झाली होती. हे दृश्य लष्करांचे सेवानिवृत्त हवालदार किनर किरण सनेर यांनी पाहिलं. त्यांनी तातडीने कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या अग्निशमन दलाला माहिती दिली. त्यानुसार शिवराज चव्हाण यांच्यासह दहा कर्मचाऱ्यांचे पथक अग्निशमन वाहनासह दाखल झाले. विहिरीतील पाण्याचा अंदाज घेत लोखंडी बाज तयार करून ते खाली सोडण्याचं ठरवलं. मात्र त्यावर वासरू कसं घ्यायचं हा मोठा प्रश्न निर्माण झाला. तेव्हा लष्करी जवान सनेर व कॅन्टोन्मेंट कर्मचारी राजू शिरसाट हे खाली उतरले. त्यांनी वासराच्या पोटाला व अंगाला दोर बांधला आणि वरील नागरिकांनी त्यास खेचून वर घेतलं. वासराला बघताच त्याच्या आईने फोडलेला हंबरडा अनेकांच्या काळजाला भिडला. सकाळी आठ ते दहा अशी दोन तास ही शोध मोहीम सुरू होती. विहिरीत मोठ्या प्रमाणावर पाणी होते. वासरू काही काळ पोहत होते, मात्र त्याची दमछाक होत होती. तेव्हा विहिरीतील पाईप या वासरासाठी जीवनदायी ठरला. वासरू त्या पाईपवर आपले डोके ठेवून काही तास शांत होतं. हा आधार मिळाला नसता तर वासरू बुडालं असतं.